Good morning, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या duniyet तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत.
तुम्ही आहे, तुम्हाला आई तर घरात बसून भेटतंय ना सगळं.
ऑनलाईन.
नाही, हे ऑनलाईन घेते तर आम्हाला ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन जास्त आवडते. आज स्वयंपाकामध्ये करायच्या गवारीच्या शेंगा आणि पोळ्या करायच्या. गवारीच्या शेंगा भाजून घेतल्या का, आणि जेवढ्या आपण गवारीच्या शेंगा छान भाजून घेतल्या ना तर भाजी तेवढीच टेस्टी लागते. आणि बरेच जण बिन भाजता पण करते का, पण मला तर भाजून आवडते. आणि भाजून करण्याच्या पाठीमागे एक किस्सा आहे, पण पाठीमागे त्यांनी बसलेली इथं, त्याच्यामुळे ती मी तुम्हाला सांगू शकत नाही. हो, सांगू का नाही तर? गवारीच्या शेंगाची भाजी मी भाजूनच का करते लग्न झाल्यापासून?
का? मलाही नाही माहिती.
पप्पा आहे तिथं.
काय करते?
गव्हाचं पीठ पूर्णपणे संपून गेले, डब्बा घासून ठेवलाय. आज आणायचे जाळी आणि गावाकडे जायला आणखी दोन तीन दिवस बाकी आहेत. आज आहे बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
रविवारी गावाला जायचं?
शनिवारी
जायचंय?
जाऊ ना, पंधरा दिवस होत आले तर.
मला वाटलं पण रविवार कॅन्सल आहे.
पप्पा औरंगाबादला गेले तर मग कॅन्सल होईल, काय माहिती. बघा, पोळ्या करायला सुरू केल्यात एक साईडला आणि आपली भाजी रेडी झाली. भाजी एकदम मस्त दिसायला लागली. पोळी उलटून घेते आणि तुम्हाला एक गोष्ट बोलायची मला. हे बघा, ह्या पोळ्या झाल्या आता. कणिक एवढी आहे आणखी शिल्लक आपली, आणि पीठ फक्त आता एवढं आहे. आता एवढ्या पिठामध्ये एवढ्या कणकेच्या पोळ्या होतील का नाही असं मला वाटायला लागले, <clears throat> कारण मी जेवढी स्वतःला हुशार समजते तेवढी बहुतेक हुशार नाही काय की. कारण पातीला ज्यावेळेस पीठ होतं त्यावेळेलाच मी विचार करायला पाहिजे होता की एवढं आपल्याला पीठ बसवणार नाही आणि थोडंसं काढून ठेवावं. तर बघू आता, हे माझ्यासमोर टास्क आहे, एवढी कणिक आणि एवढं पीठ. तर बघते आता जेवढ्या पोळ्या होतील तेवढ्या पोळ्या करणार आहे, नाहीतर मग पुऱ्या करून टाकणार आहे आणि मस्तपैकी आज पुरी भाजीचा बेत करून सोडणार आहे.
बरं, पोळ्या झाल्यात करून, कणिक संपून गेली आणि ही लास्टची पोळी आणि आपलं राहिलेलं पीठ. आता एवढं पीठ राहिलं आहे आणि पुऱ्याचं बेत काय आता होणं शक्य नाही. चला आता ही पोळी मी एकदा तव्यावर टाकते आणि स्वयंपाकाचा शेवट करते. स्वयंपाक केलेले सगळे भांडे घासून घेतले, चहा पाण्याचे आणि स्वयंपाकाचे जे पिठाचा डबा आहे ते पण घासून घेतलं. आणि वट्टा हे आवरायच्या अगोदर एक गोष्ट आहे ती करून घ्यायची. हे आपण गावाकडनं आणलेला मनी प्लॅन आहे आणि ह्याचा एक फंटा कुठला तरी सुकलेला दिसायला आणि कालपासून विचार करायला की कुठला सुकलाय ते का सगळंच, बाकीचा वेल तर एकदम छान आहे. हे बघा, हे पान बघा किती ताजे ताजे दिसायले. तर हे बघा हे असे मुरझेलेले दिसले तरी वाटलंच होतं मला की खराब झाले की ते आता काढून टाकते. आणि बघा किती कमी दिवसामध्ये ह्याला मुळ्या फुटल्या आता. आणि आता जरी आपण हे मातीमध्ये लावला तर एवढा पटपट वाढला जाते. आणि जर आपल्याला थोडा छोटाच पाहिजे असेल किचनमध्ये हे ठेवायला किंवा कॉर्नरला ठेवायला तर असाच आणखीन पाण्यामध्ये जरी ठेवला ना तरी चालते. आठ आठ दिवसांनी मी हे पाणी बदलत असते. आणि आपला नेहमीचा ग्लास आहे त्याला फक्त काच हे लावून घेते की छान दिसावं म्हणून. आणि हे पण आता असंच न ठेवता ह्याचे पानं पण धुवून घ्यायचे आणि ह्या ज्या मुळं आहेत ह्या पण धुवून घ्यायच्या. आणि प्रत्येक वेळेस पाणी बदलताना हे स्वच्छ करूनच मग ठेवायचं पाण्यामध्ये कधी पण, कारण ह्या मुळा जर खराब झाल्या ना ह्या मुळांना जर फंगस लागलं तर पुढचा वेल पण आपला खराब होते. त्याच्यामुळे पिवळे झालेले पानं पण काढून घ्यायचे.
पाणी तापले आहे.
पप्पाला सांग ना बाळा,
पप्पा पाणी तापले आहे.
आणि पूर्ण मुळ्या बुडेपर्यंत पाण्यामध्ये घालून घ्यायचे.
बंद करू का?
ते खराब झाले तर बाजूला काढून ठेवते आता, त्याचा काही उपयोग नाही. बरं, किती छान दिसतंय. आणि किचनमध्ये असं थोडंसं हिरवं हे असलं की छान वाटतं आपल्याला पण स्वयंपाक कामं करताना ते, आणि किचन पण छान दिसते. आणि वट्टा आवरून घेते आता.
काय बनवलंस आज?
खरबटलं
काय केलंस?
भाजी, गवारीच्या शेंगाची भाजी केली, भाकरी टाकली आणि पोळ्या केल्या. आवडती ना?
हम्म, बरे लागते.
कालच्या पण पोळ्या आहेत दोन, तर त्या गरम करून घेणार आहेस का? तव्यावर गरम केल्या तर
चालेल कर ना.
मग मी एक खाईन, तू एक खा, संपून जाते.
जाऊ.
भूक लागली असेल लवकरच.
अगोदर पळून आलास ना, त्यामुळे तुला भूक लागली असेल. बघा, झाडायच्या अगोदर इथून सुरुवात आहे. तर या अगोदर मध्ये ठेवून देते, नंतर झाडून काढते.
गाडीची झाली अगोदर.
एवढं छान पांघरून आणलेलं असतं, तिथे डबल कशाला पांघरायला काढते काय नाही. तरी दिदीला आमची थंडी वाजते. सुनो, तुला लॅपटॉप किती वेळा म्हणले उचलून ठेवत जा जागच्या जागी, थोडी थोडी बसती याच्यावर. सापडली का?
कुठं जाऊ शकते?
आल्या आल्या काय केलं काम तुम्ही अगोदर?
नाही.
मग
गाडी साफ केली तो.
इथं पण नाही काही.
होडीत बघतो मी कुठे लावली होडी.
हम्म काही सांगता येत नाही. निघाली का?
तिथं सापडली.
कशामध्ये निघाली?
ते होडीचं समोरचं नसते का इथं कांगारू पॉकेट म्हणतात, त्याच्यामध्ये होती.
हम्म आलो तर आम्ही दळणाच्या तिथं आणि दळणाला बारी आहे थोडीशी म्हणून बसलो. मी सोनू आता निवांत आणि घेऊन आले रुमाल, मी तोंडाला लावायचे, नाही तर मग केसामध्ये उडत असलं तर पॅक करून घेणार आहे त्यावेळेला. आणि गिरणीमध्ये असं कमी वेळा येण्यात येते, कारण घरची गिरणी असल्यामुळं घरीच दळतो आम्ही पीठ. आता बघू आता काय काय होतंय ते. आणि जवळपास आता सात साडेसात वाजले तर स्वयंपाकाला आज उशीर होणार आहे. सकाळीच तुम्हाला दाखवलेलं पीठ अजिबात घरामध्ये नाही. तर चला आता नंबर आला असेल एकदा मध्ये जाते आणि बघते काय काय.
आत्ताच दळण घेऊन आले आणि अर्धा डब्यामध्ये भरले आणि थोडंफार तसंच पिशवीमध्ये ठेवले आणि डब्बा पण बाहेर तसंच ठेवला, कारण थोडीशी हवा हे लागली, कारण पीठ एकदम गरम होतं. एकदा थंड झाली की मग डब्बा टोपण लावून ठेवून देणार आहे. आणि आता झाली स्वयंपाकाची वेळ, जवळपास सात वाजून दहा मिनिट झालेत आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. टोमॅटो चिरलेत आणि बटाटे चिरून घेतलेला आहे. याच्यामध्ये लसूण आणि अद्रक कुटायला घेतलं आहे, तांदूळ आणि डाळ. याच्यावरून तुम्हाला समजलं असेल प्रत्येक घरात हेच असतंय की संध्याकाळ म्हणल्यानंतर वरण भात नाही तर खिचडी. तर आजचा बेत आहे आमचा खिचडीचा. एक भाकरी दोन पोळ्या शिल्लक आहे आता. याच्यामध्ये सकाळच्या आपली गवारीच्या शेंगाची भाजी आहे, ते पण थोडीफार शिल्लक आहे. मला आता चला आता गरमागरम खिचडी करायची. त्यांनी येताना समोसे ते घेऊन आलते आणि ते खाऊन अर्धं तर पोट भरलेलं आहे. त्याच्यामुळे म्हणलं चला आता कोण जीव न जीव खिचडी करायची आणि जी काय सकाळचं ते संपून टाकायचं. चला आता लागते स्वयंपाकाला. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.